छोटी मोठी पार्टीसाठी बनवा की मधल्या वेळेस खाण्यासाठी बनवा, नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या चवीचं जर तुम्हाला काही बनवायचं असेल आणि मस्त खमंग बनवायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. मस्त गुलाबाच्या पाकळ्यासारखा असणारा हा नाश्त्याचा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. तर नेहमीच आपण समोसे वगैरे करतोच, या पद्धतीचं एकदा नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं स्नॅक्स करून पहा. तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे तर उकडून साल काढून घेतलेल्या बटाट्याला मॅश करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता यासाठी आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर 8 ते 10 हिरवी मिरची, मुठभर कोथिंबीर, 2 इंचाचं आलं आणि त्याचबरोबर 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेला आहे. पाणी न टाकता याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. कढईमध्ये साधारण एक 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तयार करून घेतलेला ठेचा यामध्ये टाकून एखाद मिनिटं परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर जे आपण मॅश करून घेतलेलं बटाटा होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1 चमचा हळद आणि एक मोठा चमचा इथे मी धने पावडर घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा काळं मीठ, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर इथे मी एक अर्धा चमचा भाजलेली जिरेची पूड आणि सोबतच एक चमचाभर इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेला आहे. नसेल तर लिंबाचा रस वापरू शकता आणि 1 चमचा गरम मसाला. हे सगळे पावडर मसाले आता जे मॅश करून घेतलेलं बटाट्याची फोडणी आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. इथे आपला चटपटीत नेहमीपेक्षा खमंग असा मस्त चवीचा आलूचा मसाला किंवा बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. आता याला थंड करायला बाजूला ठेवूया. आता त्याचबरोबर इथे मी साधारण 2 कप इतकं मैदा घेतलेला आहे. स्वच्छ चाळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकून घेतलेला आहे एक अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकायचा आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि यामध्ये आपल्याला तेलाचा साठा टाकायचा आहे. तर थंडच तेल घेतलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही. तुम्ही तुपाचा सुद्धा साठा टाकू शकता. पीठ छान वळेल इथपर्यंत मूठ वळेल या पद्धतीने आपल्याला साठा टाकून घ्यायचा आहे गरजेनुसार. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून नेहमीच्या समोशाच्या पिठासारखं आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळ नको, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ तयार करून घेतल्यानंतर झाकून ठेवूया एखाद मिनिटासाठी. एखाद मिनिटानंतर आपल्याला हे मस्त गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाच्या कळ्या तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे स्नॅक्सचा पदार्थ तयार करून घेण्यासाठी पीठ एकदा व्यवस्थित तिंबून घेतलेला आहे आणि छोटा पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे पाती लाटून घ्यायची, जमेल तेवढं पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता लाटते वेळेस तेलाचा वापर करू शकता, पण पिठाचा वापर करू नका, कारण आपण जेव्हा हे तळतो त्यावेळेस काय होतं, त्यावरचं सगळं जे पीठ आहे तेलामध्ये उतरतो. जमेल तेवढं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने आपली पाती इथे तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपली पाती लाटून झालेली आहे. तर गोलच यायचं असं काही गरज नाही, कारण आपण याला कट करून घेणार आहोत.
तर जिकडे जाड आहे तिकडे छान व्यवस्थित लाटून घेतलेले आहे आणि आता आपल्याला याला चौकोनी कट करून घ्यायचं आहे. त्यामुळे गोल नाही जमलं तरी काही हरकत नाही, फक्त पातळ लाटायचं पाहायचं. अगदीच असं यावर काही आपण सारण वगैरे भरलं तर खालच्या साईडला दिसायसारखं तेवढंही पातळ नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पातळ हे लाटून घ्यायचं आहे. दोन पाती याच पद्धतीने लाटून घेतल्यानंतर तयार करून घेतलेलं बटाट्याचा मसाला किंवा आलूचा मसाला या पद्धतीने सगळीकडून छान असं पैस पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी पाती यावर लावून घ्यायची आहे. या पद्धतीने एकावर एक असं या पद्धतीने लावून घेतल्यानंतर हलकं लाटण्याने आपल्याला छान असं हे फिरवून घ्यायचं आहे. अगदी लाटायचं नाही, फक्त मसाला छान असं या पातीला चिटकेल या पद्धतीने एकसारखं लाटून घ्यायचं आहे. हलकं लाटून घेतलं की छान असं व्यवस्थित सेट होतो. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चौकोनी कट करून घ्यायचं आहे आणि त्यापैकी एक पाती घ्यायची आहे आणि दोन्ही टोकं विरुद्ध दिशेने आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या ह्या मस्त गुलाबाच्या कळ्या किंवा गुलाबाच्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता पहिलं टोक दुसरं टोक या पद्धतीने मिक्स केल्यानंतर दुसरं परत विरुद्ध दिशेने दुसरं टोक त्याला जॉईंट करायचं. या पद्धतीने सगळ्या कळ्या छान असं जॉईंट करून घ्यायचं. भाजी वगैरे बाहेर निघत असेल आलूचा मसाला तर छान दाबून घ्यायचं. आता तेल जे आहे मध्यम गरम असायला पाहिजे, जास्त कडकडीत नको किंवा अगदीच थंड नको. मध्यम गरम असलं की आपल्याला हे छान याला वेळ देता येतो तळते वेळेस. तर या ठिकाणी आता कढईमध्ये मावतील एवढे आपल्याला हे गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाच्या कळ्या टाकून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत आपल्याला आलटून पलटून हे तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपल्या गुलाबी रंगावर हे तळल्या गेलेले आहेत आणि या पद्धतीने सगळे स्नॅक्सचे पदार्थ तुम्ही करून डब्बा भरून ठेवू शकता.